नमस्कार, आपण पाहत आहात के के न्यूज मराठी. आपल्या भागातील, जिल्ह्यातील, गावातील चालू घडामोडी पाहण्यासाठी के के न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
सांगली सायबर पोलीस ठाण्यातर्फे गहाळ झालेले आठ लाख रुपये किमतीचे सोळा मोबाईल नागरिकांना परत. सायबर पोलीस ठाणे सांगली अंतर्गत मोबाईल थेफ्ट युनिट स्थापन करून त्यांच्यामार्फत जिल्ह्यातील नागरिकांचे गहाळ झालेले मोबाईल तांत्रिक माहितीद्वारे तपास करून एक महिन्यात अंदाजे आठ लाख रुपये किमतीचे सोळा मोबाईलचा शोध घेण्यात सायबर पोलीस ठाण्याला यश आले असून मिळालेले मोबाईल सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक डॉक्टर बसवराज तेली यांच्या हस्ते नागरिकांना परत देण्यात आले. सांगली जिल्ह्यात मोबाईल हरवण्याचे व चोरीला जाण्याचे प्रमाण वाढलेले होते. त्या अनुषंगाने सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक डॉक्टर बसवराज तेली, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोखर यांनी नागरिकांचे गहाळ झालेले मोबाईल शोधण्याकरिता मोहीम राबविण्याचे आदेश सायबर पोलीस ठाणे सांगली यांना दिले होते. त्या अनुषंगाने पोलीस उपनिरीक्षक रोहिदास पवार यांनी सायबर पोलीस ठाणे सांगली अंतर्गत मोबाईल थेफ्ट युनिट स्थापन केले होते. यामार्फत जिल्ह्यातील नागरिकांचे गहाळ झालेल्या मोबाईलचा अत्याधुनिक पद्धतीने तांत्रिक माहितीद्वारे तपास करून हरविलेले अनेक मोबाईल मिळवण्यात सायबर पोलीस ठाण्याने यश मिळविले आहे. सायबर पोलीस ठाण्याने मिळविलेले सर्व मोबाईल पोलीस अधीक्षक डॉक्टर बसवराज तेली यांच्या हस्ते नागरिकांना परत देण्यात आले. विविध मोबाईल हरवलेल्या गुन्ह्यांचा तपास पोलीस अधीक्षक डॉक्टर बसवराज तेली, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोखर यांच्या मार्गदर्शनाखाली सायबर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक रोहितदास पवार, police head constable Karan Pardeshi, Rupali Pawar, Rekha Koli, Aldar police Naik Shridhar Bagdi, police constable Vivek Salunke, captain Gundwade, Ajay Patil, Swapnil Naikode, Abhijit Patil, Imran Mahalekari, Vijay Patankar यांनी या कारवाईमध्ये सहभाग घेतला होता. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, के के मराठी न्यूज नेटवर्क.